कॅरेक्टर आहे सावी. सो ते हे कॅरेक्टर आहे की एका मुलीनं कसं असावं. महत्वाचं म्हणजे कोल्हापूरचं जेवण, कुठल्याच प्रकारचा त्रास नाही, फुल तांबडा पांढरा, बट कसलाच त्रास नाही की तुम्हाला मसाल्याचा त्रास झाला किंवा असं नाही.
ममाज बॉय आहे म्हणजे <laughs> ॲक्च्युली त्याचं कॅरेक्टर आईच्या पावलांवर पाऊल टाकणार आहे किंवा आईने जे शिकवण दिली किंवा आई जे बोलेल तेच खरं.
आई बोलली तर काळ्या दगडावरची पांढरी रेख.
रेख. हो.
लहानपणापासून खूप मार खाल्लाय आईचा, बेकार, कारण मी होतो तेवढा मालिकेतून स्त्री शिक्षण हेही किती महत्वाचं हेही एक्सप्लेन करतो. मी शाळेत होतो जिल्हा परिषदमध्ये, झेडपी शाळेत, त्यावेळेस इतिहासाचं पुस्तक असायचं ज्याच्यात शिवाजी महाराजांच्या आणि त्यांच्या मावळ्यांच्या, त्यांच्या सरदारांच्या गोष्टी शिकवल्या जायच्या.
संकेत आणि पायल, तुम्हा दोघांचं फिल्मी गप्पावर स्वागत आहे.
Thank
कोल्हापूरच्या मायभूमीमध्ये हे चित्रीकरण होत आहे या सिरियलचं. काय म्हणाल, काय सांगाल तुमच्या कॅरेक्टरबद्दल आणि ऑल ओव्हर सिरियलबद्दल?
<laughs> खरंच खूप छान मजा येते. वेगळं कॅरेक्टर आहे, स्वतःच्या स्वभावापेक्षा एकदमच अपोजिट आहे सावी, त्यामुळे थोडंसं चॅलेंजिंग आहे, पण खूप मजा येते मला करायला. आणि कोल्हापुरात शूटिंग आहे त्यामुळे मजा डबल झाली आहे, कारण एकतर कोल्हापूर म्हणजे प्रेमात पाडणारच शहर आहे आणि तिकडची खाद्य संस्कृती म्हणजे मला आठवते, माझं कॅरेक्टरच फूड ब्लॉगर असल्यामुळे मला कंटिन्यू कुठे ना कुठे जाऊन सर्च करावं लागतं, अच्छा हे चांगलं मिळतं का इकडे, मग इथे जाऊन जरा टेस्ट करावी लागते. त्यामुळे माझं खाण्याचं मी एकदम सॉर्टेड आहे. <laughs> सो मजा येते आणि लोक पण खूप छान आहेत. आमच्या सेटवरची बरीचशी माणसं कोल्हापूरचीच आहेत, त्यामुळे मला लँग्वेजचा तितका प्रॉब्लेम येत नाही. मी त्यांच्याकडून काही अडलं की हे काय बोलतात, कोल्हापुरात कसं बोलायचं हे, सो त्यांच्याकडनं शिकायला मिळतं आणि मजा येते.
धैर्य आणि संकेत हे दोन खूप विपरीत व्यक्तिमत्व आहेत. आणि धैर्य कसा डॅशिंग, रुबाबदार आणि अफाट पैसा असलेला, गर्भश्रीमंती आणि जेवढा पैसा आहे तेवढाच माजही घेऊन चालतो. ते एक त्याची एक विचारधारा आहे की बायकांनी फक्त चूल आणि मूल एवढंच करावं. त्याच्यात आता हे कसं आहे, समोरच्याला बघताना किंवा साऊंड होताना ते असं वाटतं की अरे यार हे काय आहे, बट त्याची जडणघडण लहानपणापासूनच तशी झालेली आहे. लहानपणापासूनच त्याच्या मनावर ते विचार बिंबवले गेले की बायांचं काम, बायकांचं काम हेच असतं की चूल मूल नवरा सांभाळणं आणि याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. तसं आज जर आपण बघायला गेलो तर खूप आधुनिक जग आलंय, म्हणजे बायका पायलटही उडवता, म्हणजे सॉरी विमाने उडवता, पायलट कसं उडवणार ना, पायलट उडवू शकता म्हणजे विमान उडवता.
<laughs> हा, अच्छा.
त्यानंतर बघितलं तर शेतात नांगरही चालवता आणि म्हणजे प्रत्येक क्षेत्रात आज बाई पुढे आहे. बट आपण किती नकार दिला, किती नाही म्हटलं तरी काही भाग असा येतोच की जिथं बायकांबद्दल एक समजूत आहे की हे नाही केलं पाहिजे, हे नाही करायचं, हे बायकांचं कामच नाही आहे. सो ते जे बॅरियर्स अजून काही जागेवर आहेत ते बेसिकली थोडासा तोडण्याचा आम्ही आपल्या मालिकेतून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे आमचं जे कॅरेक्टर आहे सावी, सो ते हे कॅरेक्टर आहे की एका मुलीनं कसं असावं हे दाखवणारं ते कॅरेक्टर आहे. आणि आमची तर एवढीच इच्छा घेऊन आम्ही चालतोय की ॲटलिस्ट 1%ही आम्ही जर सुधार करू शकलो तर आम्ही केलेल्या कष्टाचं ते चीज असेल. सो आणि मजा येते. कोल्हापुरात आहे, कोल्हापूर म्हणजे मराठी इंडस्ट्रीचं माहेरघर म्हटलं तरी हरकत नाही.
एक्झॅक्ट.
आणि खूप साऱ्या गोष्टी आता कोल्हापुरात गेलोय म्हणजे एक्सप्लोअर करायलाही नवीन नवीन गोष्टी मिळणार. तिथं छत्रपती महाराजांचं भरपूर काही आहे तिथं बघण्यासारखं, भरपूर किल्ले वगैरे आहेत. सो आता हळूहळू त्या गोष्टी आम्ही एक्सप्लोअर करू. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोल्हापूरचं जेवण, कुठल्याच प्रकारचा त्रास नाही. फुल तांबडा पांढरा, बट कसलाच त्रास नाही की तुम्हाला मसाल्याचा त्रास झाला किंवा असं नाही. खूप मजा येते, टीम खूप चांगली आहे, बॉन्डिंग सगळ्यांचं खूप चांगलं झालंय, त्याच्यामुळे एकदम धमाल चालली आमची ते.
अच्छा, तू तुझ्या कॅरेक्टरची आत्ताच ओळख करून दिलेली आहेस की तू रांगडं व्यक्तिमत्व वगैरे सगळं, पण एक राहिलं इन्व्हर्टेड कॉमामध्ये मम्माज बॉय,
अरे हो,
<laughs>
याबद्दल काय सांगाल? मला तुझ्याकडूनही ऐकायचं आहे सावी.
हो, धैर्य ममाज बॉय आहे. म्हणजे <laughs> ऍक्च्युली त्याचं कॅरेक्टरच तसं आहे की त्याला बायकांचा राग आहे, पण जर कुठली बाई त्याच्यासाठी इन्स्पिरेशन असेल किंवा त्याची आईच त्याच्यासाठी सगळं काही आहे. म्हणजे बायकांमध्ये जर कुठलं इन्स्पिरेशन असेल तर त्याची आई, म्हणजे त्याची आई जे करेल ते बरोबर, बाकीच्या बायका करतात ते चुकीचं, पण आई जे करेल ते बरोबर. सो आईच्या पावलांवर पाऊल टाकणारे किंवा आईने जे शिकवण दिली किंवा आई जे बोलेल तेच खरं, असा विचारसरणीचा तो धैर्य आहे.
म्हणजे थोडक्यात आई बोलली तर काळ्या दगडावरची पांढरी रेख कधीच न पुसणारी.
रेख. हो.
आई बोलली की ये चाहिए तो जमाना इधर का उधर हो जाए, लेकिन वो चाहिए, ते आणायचंय, मग बाय हुक और बाय क्रुक, पण ती गोष्ट करायची.
चाहिए.
सो अशा प्रकारचा हा मम्माज बॉय. आणि आई पण फुल धैर्याच्या फेवरमध्ये. तिला अजूनही 2 मुलं आहेत, सुना आहेत, सगळं आहे, बट I सगळ्यात जास्त धैर्याच्या फेवर.
म्हणजे मालिकेतली व्यक्तिरेखा मम्माज बॉयची, पण तू खरंच तुझ्या वैयक्तिक आयुष्यात मम्माज बॉय आहे का? आणि सावी, तुलाही हा प्रश्न की तुला अशा मम्माज बॉयशी लग्न करायला आवडेल का? <laughs>
<laughs> काय नाही आवडेल, it's okay. नाही आवडेल मला, पण ममॉज बॉय असला म्हणजे सारखंच आईचं ऐकत असला तरी काही प्रॉब्लेम नाहीये, पण मी जितकं सांगते तितकं त्याने ऐकावं, म्हणजे त्याने बॅलन्स ठेवायला पाहिजे.
अरे वा.
आईचं ऐक नाही तर बायकोचं ऐक, पण जे काय हवंय ते आणून दे, बस <laughs> एवढीच माझी इच्छा आहे.
<laughs> तर मी म्हणजे संकेत म्हणून जर सांगायचं झालं तर मी ममाज बॉयपेक्षा डॅडाज क्रोकोडाईल आहे.
हो.
म्हणजे तो एक डायलॉग आहे ना, मैं क्या बोले, ये ममाज, अगर तू ममाज बॉय है तो मैं पापा का मगरमच्छ हूँ, असा काहीतरी तो रीलवर खूप फेमस झालेला डायलॉग आहे.
<laughs> डॅड ममाज बॉय. हा.
म्हणजे माझं जास्त चांगलं बॉन्डिंग माझ्या पप्पांशी आहे. आणि तसंही आई ती आई, पप्पा ते पप्पा.
म्हणजे जेव्हा मग आईसमोर रडतोस तेव्हा मम्मा म्हणते का ये मगरमच्छ के आसू आहे?
नाही, असं नाही. आता काय ना, काय म्हणतात आता ते नाही, ती खरं तर ती वेळच निघून गेली.
काकूंनाच विचारलं पाहिजे.
एका पॉईंट नंतर काय होतं ना, आपण ज्या आपल्या काही गोष्टी असतात त्या मित्रांबरोबर किंवा मैत्रीण, गर्लफ्रेंड असं कोणी असलं त्यांच्याबरोबर आपण शेअर करतो. एका पॉईंट नंतर घरी ह्या गोष्टी बोलणं कुठेतरी बंद होतं. सो आहे म्हणजे रडणं वगैरे तर युजली होत नाही, बट आत्तापर्यंत म्हणजे असं मी लहानपणापासून खूप मार खाल्लाय आईचा, बेकार, कारण मी होतो तेवढा उपद्व्यापी. सो मार खूप खाल्लाय, पण मी असं होतो, हा मारलं चल ठीक आहे, काही फरक नाही पडत. बट पप्पा जर एक एवढा असा स्वर जरी पप्पाचा वर गेला माझ्याशी बोलताना, मी अजूनही रडल आत्ताही. आई काही बोलली वगैरे तर मी काही ना काही त्याच्यावर बोलू शकतो, एक्सप्लेनेशन देऊ शकतो. बट चूक असो नसो, पप्पा जर एक शब्दही माझ्या म्हणजे एक स्वरही माझ्याशी वर बोलले तरी मी म्हणजे मी अजूनही मी त्याच स्टेजला आहे. पप्पा जर एक शब्दही वर बोलले तर मी रडून देईल. युजली पप्पा बोलत नाही. पप्पाला फोन लावला, पप्पाचा पहिला हा बोल ना भाई, काय ते भाईच म्हणतात, मी पण त्यांना भाईच म्हणतो, त्याच्यामुळं काही असं हे नाही आहे. बट त्याच्यामुळं मी बोललो की मी पप्पाच मगरमच्छ आहे.
एकतर कोल्हापूर याच गोष्टींसाठी जास्त ओळखलं जातं, कारण आपली मराठी संस्कृती मोस्टली आपल्याला कोल्हापूरमध्ये बघायला मिळते. छत्रपती ताराराणी आणि म्हणजे इतकी मोठी मोठी लोकं इथे कोल्हापुरात राहून गेले, त्यामुळे तो एक काय म्हणू आपण, अभिमान हा आपल्याला येतो आणि छान वाटतं की यार अशा एका काय म्हणू पण जागेवर काम करतोय जिथे इतकी इतकी मोठी मोठी लोकं त्यांचं एवढं मोठं काम करून गेली.
अभिमान त्या गोष्टीचा.
सो ते एक वेगळंच फिलिंग्ज आणि एक वेगळ्याच वाईब्स असतात. <laughs>
आणि कसं आहे आजकालच्या, आता आम्ही ह्या मालिकेतून स्त्री शिक्षण हेही किती महत्त्वाचं आहे हेही एक्सप्लेन करतोच आहे. सो काय ना, एक ज्यावेळेस मी शाळेत होतो जिल्हा परिषदमध्ये ZP शाळेत, त्यावेळेस इतिहासाचं पुस्तक असायचं ज्याच्यात शिवाजी महाराजांच्या आणि त्यांच्या मावळ्यांच्या, त्यांच्या सरदारांच्या गोष्टी शिकवल्या जायच्या. सो त्याच्यावरून त्या गोष्टीचा खूप प्रभाव आहे. त्यामुळं अशा ठिकाणी जाणं जिथं त्यांचा एवढा मोठा वारसा आहे, म्हणजे छत्रपती संभाजी महाराज असतील, त्यांचे वडील असतील, ते तिथं आहेत अजूनही.
हो
सो ह्या गोष्टीचा एक वेगळा अभिमान आहे. आणि नक्कीच कोल्हापुरात आहोत तोपर्यंत मालिकेच्या निमित्तानं का होईना त्यांच्याशी भेटण्याचा योग येईलच आमचा.
हो हो येस,
बरं, धैर्याचं कॅरेक्टर याच्यामध्ये मेल डॉमिनेटिंग असंच दाखवलेलं आहे. सो सावी, तुला खरंच असं तुझ्या आयुष्यामध्ये मेल डॉमिनेट करणारा आला तर तुला कुदवावं असं वाटेल का त्याला?
अगदीच.
<laughs>
म्हणजे मी तर वाटच बघते, असं कोणी आलं नाहीये. पण खरं सांगू तर मला जेन्युअनली नाही आवडत. म्हणजे काही सावीचे जे विचार आहेत ते माझेही विचार आहेत. मला डॉमिनेटिंग म्हणजे ते कुठल्याच बाबतीत कधीच आवडत नाही.
तुम्ही एखादी गोष्ट प्रेमाने सांगा, मी ती ऐकेल, पण जर ती डॉमिनेट करून कोणी सांगितलं तर मला प्रचंड राग येतो. त्यामुळे ते माझ्यात नाहीच आहे. म्हणजे लहानपणापासून माझा मोठा भाऊ आहे, त्याला तुम्ही विचारू शकता मी किती त्याच्याशी भांडते, कारण तोही तसाच, म्हणजे डॉमिनेटिंग नाही पण एक मोठा भाऊ आणि छोटी बहीण असं ते तुम्हाला माहितीच आहे काय रिलेशन असू शकतं. सो त्यामुळे डॉमिनेटिंग पर्सन मी जरा लांब असते सगळ्याच बाबतीत. <laughs>
ओके. प्रकाश सर आणि सुरेखा मॅम सारखे अविरत कलासृष्टी गाजवलेले कलाकार तुमच्याबरोबर काम करतायत आजोबा आणि आईच्या स्वरूपात. कसं वाटतंय त्यांच्याबरोबर काम करून?
मस्त, खरंच कमाल वाटतंय, कारण दोघी, हो
भरपूर शिकायला मिळत असेल तुम्हाला.
हो,
अगदीच. आणि ऍक्च्युली आम्हाला असं खूप वाटायचं की सिनियर आहेत, सिनियर आहेत, पण ते लोक असं म्हणजे आमच्या जनरेशनचेच वाटतात. <laughs> त्यामुळे आम्ही बिनधास्त त्यांच्यासोबत गप्पा मारतो, काही अडलं तर विचारतो आणि खूप मजा मस्ती असते आमची. आम्ही सीन पण करतो पण तितक्याच छान पद्धतीने आमचं बॉन्डिंग आहे. त्यामुळे ते सीन म्हणजे करताना पण तो इझनेस आणि ते गिव्ह अँड टेक आमचं खूप छान पद्धतीने होतं. <laughs>
म्हणजे बेसिकली असं की कोणी सिनियर कलाकार असेल तर जरा दडपण येतं आपल्यावर.
हो.
सो सुरुवातीला असं कळालं, अरे सुरेखा कुडची काम करतायत, प्रकाश धोत्रे काम करतायत म्हटल्यावर हो.
<laughs> आणि ताईने आतापर्यंत जे कॅरेक्टर्स केले त्याच्यावर मला असं झालं की बापरे असं.
<laughs> सो एक ते थोडंसं दडपण येतं, बट त्यांना भेटल्यानंतर म्हणजे आमची बॉन्डिंग इतकी लवकर झाली आणि त्यांना भेटल्यानंतर एक गोष्ट कळाली की अरे हे आपल्या वयाचेच आहे, हे खूप मोठे नाही आहेत.
हो. आमचेच. हो.
सो म्हणजे चिल लोक आहेत, खूप काम करताना खूप मदतही होती त्यांची, समजूनही घेता.
हो. हो, समजून घेणार आहेत. हो, एक्झॅक्टली. हो.
सो मजा येते त्यांच्याबरोबर काम करायला.